अ, बबलू उर्फ गुरुप्रसाद मिशाळ हे खरं तर शिवसेनेचे निष्ठे कार्यकर्ते होते आणि त्यांनी ख तसं पक्षासाठी बरंच काम केलं, पण त्यांच्या कार्याची दखल घेतली गेली नाही आणि हा प्रश्न आहे तो मग अ, कार्यकर्त्यांचा झाला. म्हणजे कार्यकर्त्यांना ठेच पोचली की त्यांचे अ, कामाची त्यांची निष्ठा आहे ती त्यांनी विचारात घेतली नाही. त्यामुळे मग अ, तरीही ते नाराज झाले नाहीत, पण अ, कार्यकर्ते मात्र त्यांचे सगळे नाराज झाले आणि त्यांनी मग ठरवलं की अ, आपला नेता आपल्याला हवा तर आपण यांनाच उभं केलं पाहिजे आणि त्यां सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव ते अपक्ष म्हणून उभारले आणि त्यांच्या ह्या कार्याची निष्ठा अगदी लहानपणापासूनच दिसत होती की आमच्या इथला नवरात्र उत्सव असो, हनुमान उत्सव असो, त्यांनी खूप काम केलं आहे आणि त्याच्यामुळे सगळ्यांनाच ते हा एक अ, अ, नेता म्हणून हवेत. आणि नगरपालिकेचे किंवा आपले स्थानिक प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला मोठमोठ्या राजकीय नेत्यांची काही गरज नाही आहे की जा आपला जो स्थानिक नेता असतो, जो आपल्या अडीअडचणी दररोज बघत असतो, तोच आपले प्रश्न ने अगदी अ, प्रेमाने किंवा सातत्याने पुरवत असतो. त्याच्यामुळे मग कार्यकर्त्यांनीच ठरवलं की त्यांना अपक्ष म्हणून उभं करायचं आणि ते तर पक्षाच्या विरुद्ध कधीच कधीच गेले नाहीत, पण कार्यकर्त्यांच्या प्रेमासाठी त्यांनी अपक्ष म्हणून उभं राहायचं ठरवलं. मोठमोठे राजकीय हे जे पक्ष आहेत ते आर्थिक राजकारणात घेऊन अ, मोठमोठे आर्थिक अ, अ, पैसा घेऊन उतरलेले आहेत, पण हे नेते आहेत ते अ, कार्यकर्त्यांच्या प्रेम घेऊन उतरलेले आहेत. त्यामुळे आम्ही असं ठरवलं की आमच्या ह्या प्रेमानेच त्यांना निवडून द्यायचं आहे आणि तीन तारखेला विजय हा आमचाच असणार आहे आणि त्या दिवशी आम्ही गुलाल उधळणार आहे.
किती मताधिक्याने निवडून येऊ शकतो?
भरघोस मतांनी संपूर्ण माठेवाडा. बोल.
जनशक्ती समोर म्हणजे धनशक्ती समोर जनशक्तीचा विजय होईल.
हा हा अगदी बरोबर. कार्यकर्त्यांची लढाई आहे ही आणि ती आम्ही सगळे जिंकणारच आहोत.
ओके.